Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Love जिहाद, लिव्ह इन रिलेशनशिप, आंतरजातीय किंवा आंतरधर्मीय विवाह सोहळे यावरून महाराष्ट्रासह देशभरातील अनेक ठिकाणी वादंग पेटल्याच्या अनेक घटना समोर आलेल्या आहेत. दिल्लीतील आफताब पुनावाला प्रकरण असेल किंवा मुंबईतील मीरा रोडच्या मनोज साने प्रकरणामुळे महाराष्ट्रातच नाही तर त्याची देशभरात चर्चा झाली. परंतु आता याच प्रकरणाशी संबंधित असलेल्या एका नव्या आणि धक्कादायक अहवालामुळं आणि हायकोर्टात दाखल झालेल्या याचिकेमुळं महाराष्ट्रात आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी नवा राजकीय वाद पेटण्याची शक्यता आहे. 2019 ते 2021 या 3 वर्षांच्या काळात महाराष्ट्रात 1,00,882 मुली आणि महिला बेपत्ता असल्याची माहिती देत हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली आहे. सरकारच्या कोषागार विभागात काम करणारे माजी सैनिक शहाजी जगताप यांनी ॲडव्होकेट मांजिरी पारसनीस यांच्या माध्यमातून मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. या धक्कादायक प्रकरणाची न्यायमूर्ती देवेंद्रकुमार उपाध्याय यांच्या खंडपीठासमोर लवकरच सुनावणी होण्याची शक्यता आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे, गृह विभागाच्या रिपोर्टमधून काय समोर आलं आणि शहाजी जगताप यांच्या हायकोर्टात दाखल केलेल्या याचिकेमध्ये नेमकं काय म्हणण्यात आलंय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक आणि मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रात लाखभर महिला बेपत्ता असल्याच्या गृह विभागाच्या रिपोर्टच्या आधारावरती हायकोर्टात धाव घेणारे याचिकाकर्ते शहाजी जगताप यांची मुलगी देखील 2021 मध्ये बेपत्ता झालेली होती. सांगलीमध्ये BScचं शिक्षण घेत असताना बेपत्ता झालेल्या मुलीला शोधण्यासाठी त्यांनी सांगलीच्या संजयनगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. परंतु शोध सुरू असताना मुलीने इस्लाम धर्म स्वीकारून लग्न केल्याची माहिती जगतापांना मिळाली. बेपत्ता झालेल्या मुलीला केवळ 2 मिनिटांसाठी भेटलो होतो, इतक्या वर्षानंतर ती कुठे आहे, आंतरधर्मीय लग्न केल्यानंतर तिने आमच्या कुटुंबाशी संबंध का तोडला याची काही माहिती नसल्याचं शहाजी जगतापांनी याचिकेत म्हटलंय. माझी मुलगी सज्ञान असल्याने पोलीस तिला घरी परत आणण्याचा प्रयत्न करत नाहीत, हवं तसं आयुष्य तिला जगायचं आहे असं आम्हाला समजलं, परंतु मुलीचा शोध घेताना आमच्या कुटुंबावर फार आघात झाला असून कुटुंबाला त्रासाला सामोरं जावं लागलं. जगतापांच्या मुलीचा थांगपत्ता लागत नसताना अशातच केंद्रीय गृह विभागाने महाराष्ट्रात बेपत्ता झालेल्या मुली आणि महिलांचा रिपोर्ट थेट संसदेत जारी केला. यामध्ये महाराष्ट्रातून 1500 नाही तर तब्बल 1,00,882 मुली आणि महिला बेपत्ता झाल्याची माहिती समोर आली आहे. गृह विभागाने संसदेत दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रामध्ये 2019मध्ये 35,990, 2020मध्ये 30,089 आणि 2021मध्ये 34,663 मुली आणि महिला बेपत्ता झाल्याची माहिती देण्यात आली आहे. याचाच उल्लेख शहाजी जगतापांनी याचिकेत केला आहे. याशिवाय 2019मध्ये 882, 2020मध्ये 184 आणि 2021मध्ये 320 प्रकरणं उघड झाल्याचंही याचिकेत सांगण्यात आलंय. आता इतका खुलासा केल्यानंतर माजी सैनिक आणि याचिकाकर्ते शहाजी जगताप यांनी मांजिरी पारसनीस यांच्यामार्फत मुंबई हायकोर्टात धाव घेतली असून या प्रकरणात तातडीने कारवाई करण्यात येण्याची मागणी केली आहे. तसेच बेपत्ता झालेल्या महिलांचा शोध घेण्यासाठी कोर्टाने सरकारला सूचना देऊन प्रभावी यंत्रणा स्थापन करण्याचे आदेश पोलिसांना द्यावेत अशी मागणी याचिकाकर्ते जगताप यांनी केलेली आहे. महिला बेपत्ता होण्याच्या प्रकरणामध्ये 2002 साली सुप्रीम कोर्टाने काही आदेश दिले होते, परंतु तरी देखील पोलीस अधिकारी तपासात अत्यंत निष्काळजीपणा करत असल्याचा आरोप याचिकाकर्त्यांनी केला आहे. इतकंच नाही तर ज्या मुली आणि महिला बेपत्ता झाल्या आहेत त्यांचा वापर अवैधानिक कामांसाठी केला जातोय, जसं की सेक्स रॅकेट, देशविघातक कारवायांमध्ये या महिलांचा वापर केला जात असल्याचं याचिकाकर्ते जगताप यांचं म्हणणं आहे. यामधील अनेक महिलांना लग्नाचं आमिष दाखवून त्यांचं लैंगिक शोषण तसेच धर्मांतरण करण्यात आल्याचाही दावा याचिकाकर्त्यांनी केला आहे. 20 फेब्रुवारी 2024 रोजी याच प्रकरणांची तक्रार करताना शहाजी जगतापांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलं होतं. यामध्ये त्यांनी लग्न किंवा लिव्ह इन रिलेशनशिपची प्रतिज्ञापत्र तयार करताना वकील आणि साक्षीदारांची जबाबदारी निश्चित करून अशा प्रकरणांची सरकारकडे नोंद ठेवण्याची मागणी केली होती. त्यानंतर आता गृह विभागाच्या अहवालातील आकडेवारींच्या आधारावर त्यांनी कोर्टात धाव घेतली आहे. त्यामुळे आता या प्रकरणावर मुंबई उच्च न्यायालयात होऊ घातलेल्या सुनावणीत काय होणार याकडे सर्वांचं लक्ष असणारच. परंतु तुम्हाला या प्रकरणावरती काय वाटतं, तुमचं काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.